एवढच मला मला आलेला अनुभव एवढाच आहे की दोन हजार नऊची पहिली निवडणूक जी मी लढलो ती एकदम एकदम नौका होतो पहिली विधानसभेची आणि त्यावेळेस माझी ओळख एवढीच की फक्त राजेसाहेबांचा मुलगा इतकीच ओळख होती आणि मग ती निवडणूक लढल्याच्या नंतर दोन ते दोन चौदा पर्यंत पहिलं जी काम केलं ती काम करत असताना मला थोडा आलेला अनुभव सांगतो मी एक तर कधी ग्रामपंचायत सदस्य राहिलो नव्हतो पंचायत समिती मला माहित नव्हती किंवा जिल्हा परिषद ही माहित नव्हती त्यामुळे नेमकी ग्रामपंचायत कशा पद्धतीनं काम करते पंचायत समिती कशा पद्धतीनं काम करते जिल्हा परिषद कशा पद्धतीनं काम करते या सगळ्या बारीक गोष्टी मला वैयक्तिक माहित नव्हत्या त्यामुळे त्या मला शिकून घ्यावे लागेल नाही काय होतंय आपण डायरेक्ट जर आमदार झालो डायरेक्ट खासदार झालो किंवा डायरेक्ट मंत्री झालो तर खालचं जर वर्किंग आपल्याला नाही लक्षात आलं तर पुढच्या अधिकारी आपली चुकीच ओळखली म्हणलं तर काय जसं एखाद्या ग्रामसेवकाला वाटलं की सरपंचाला काय कळत नाही म्हणलं की तिलाच गुंडाळला म्हणायचं सरपंच तसं आमदाराचा खासदार वाटायचं की दोन हजार नऊ ते चौदा काम करत असताना किमान सहा सात महिने तर माझं ही वर्किंग समजून घेण्यात गेलं किंवा ग्रामपंचायतला निधी कुठल्या माध्यमातून येतोय वित्त आयोगाच्या हप्ते कसे येते पुन्हा जिल्हा परिषदच्या माध्यमात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातन तुमचे निधीचं आवंटन कशा पद्धतीने होतंय जिल्हा परिषदला किती टक्के निधी जातो मग ती पुन्हा बंधित निधी म्हणजे अबंधित निधी ही सगळे प्रकार म्हणजे मला एक नाही आता तुम्ही तलाठीची जर परीक्षा पास जास्त तर त्याला प्रोवेशन पिरियड असते कलेक्टर झाला तर त्याला प्रोवेशन पिरियड असते तसं मला वाटतं आमदार खासदार झाल्यावर त्याला प्रोवेशन पिरियड नसते त्याला डायरेक्ट कामच करावं लागतं वर्किंगच करावं लागतंय तर मला वाटतं की त्याचं सुद्धा ट्रेनिंग असलं पाहिजे जे नवीन आमदार आहेत किंवा खासदार आहेत त्यांना माहीत पाहिजे कि बाबा खालचा पंचायत राज कशा पद्धतीनं काम करते स्टेट बजेट आता मी अनेक म्हणजे मंत्र्याचं सुद्धा बघतो आता मी बऱ्याच डीपीडीसीला जातो मंत्र्याला माहितच नसते की नेमकं आता इरिगेशन डिपार्टमेंट इरिगेशन डिपार्टमेंट म्हणजे स्टेटचं वेगळं आहे जिल्हा परिषदचं वेगळं आहे मी ते आलेलं असते स्टेटच्या ह्याला मंत्री विचारते जिल्हा परिषदच्या इरिगेशनच्या डिपार्टमेंटला म्हणजे मी स्वतः बघितले बरं का असं जर झालं तर मला वाटतं ज्याला माहिती ती त्या मंत्र्याची पातळीच निघते मग की बाबा माहिती की आहे आणि पुढच्या अधिकारी आपली करते त्याच्यामुळे ह्या गोष्टी माहिती करून घेण्यात सहा सात महिने गेले पण एकदा माहित झाले एकदा वर्किंग लक्षात आलं की मग मात्र तिथून पुढं काम करायला बऱ्यापैकी मला सोपं गेलं दुर्दैवान मला वाटतं त्यावेळेस सोशल मीडिया एवढा प्रॉमिनंट नव्हता नऊ ते चौदाच्या काळात मी अक्षरशः प्रत्येक गावागावात जाऊन बैठका घेतल्या प्रत्येक लोकांचे आणि सगळे अधिकारी घेऊन तुमचं बीडीओ ता, असेल तहसीलदार असेल तुमच्या स्तरावरचे जे जेवढे अधिकारी आहेत ते सगळे जाऊन आम्ही गावात बसायचं आणि मग गावातल्या लोकांच्या समस्या ऐकून घ्यायच्या मग त्या समस्या आम्ही तिथच बसून त्याचं एक लिस्ट तयार करायची आणि त्या समस्या तिथे जागेवर ऑन द स्पॉट सोडवायच्या म्हणून जनता दरबारचं सुद्धा आयोजन असायचं माझी जनता दरबार तुम्ही आमदार असतो माझ्या बघितलं आठ आठ नऊ नऊ तास चालले मग अधिकारी वैतागून जायचे आठ तास नऊ तास आणि म्हणायची काय अशी पद्धत असते का म्हटली कुठलं दरबाराची शुगर असलेल्या त्रास ते त्याच्यावर जास्त अवघड एका जागेपासून आठ आठ नऊ तासले मग मी त्यांना म्हणायचे की हे नऊ तास का गेले तर साध्या साध्या गोष्टी पण लोक माझ्या पुढे आणून सांगायला लागले म्हणून नऊ तास तुमचे गेले हीच कामं जर तुमची तुम्ही केली स्वतःहून तर ही कदाचित समस्या आपल्याकडे येणार नाही आणि आपल्याला बिनाकर वेळ तिथं घालावा लागणार नाही मग अशा पद्धतीनं पण बऱ्याचशा कामाचा उरत त्या दोन हजार नऊ ते चौदाच्या काळात झाला पण एक सांगतो की राजकारणाने निश्चित असते की पाच वर्ष तुम्ही कितीही चांगलं काम केलेलं असलं तरी निवडणुकीच्या दरम्यान नेमकी राजकीय परिस्थिती काय तयार होती त्याच्यावरच तुमचं निवडून यायचं आणि न निवडून यायचं घरी अवलंबून असते कारण अचानक कुठला मुद्दा कधी उपस्थित होईल आणि ती मुद्दा तुमच्या जा बाजूने जाईल का तुमच्या जा विरोधात जाईल हे तुम्ही ठरवू शकत नाही तुम्हाला प्रामाणिक सांगतो की नऊ ते चौदा सुद्धा मी अतिशय मन लावून प्रामाणिकपणे काम केलं होतं इतका फरक होता माझा की एखादं काम नाही झालं की मी एक पट अधिकाऱ्याला मग काय सोडलंच नव्हतं त्याची काय फेरीत नव्हती त्यामुळे अधिकाऱ्यामध्ये मी एक प्रकारची निगेटिव्हिटी असायची की आम्हाला प्लेज बोलते ही ते तयारच होते म्हणजे अक्षरशः काय काय अधिकाऱ्यांनी तर दोन हजार चौदाशे निवडणुकीत पंधराचे पैसे खरंच माझ्या योगात प्रचार केला असेल म्हणजे त्या तोगापर्यंत निगेटिव्हिटी जायची पण शेवटी मी बोलत होतो ती सामान्य माणसाच्या कामासाठी बोलत होतो त्याचं काम व्हावं ही भावना होती आणि शेवटी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना एखादा काम एखाद्या अधिकाऱ्याला एक वेळेस सांगितलं आणि तेच काम जर वारंवार सांगायची येत असतं तर कुठल्याही माणसाचा त्राग म्हणं साहजिक आहे स्वाभाविक आहे मला वाटते तशी सुरुवात होती आता नवीन पहिला खेळाडू थोडी सुरुवात अडकळत होतच असते माणसाची पण जितकं चांगलं करता येईल तेवढं पाच वर्षात केलं दुर्दैवानं दोन हजार नऊ ते चौदाच्या पुढचा जर तुम्ही विषय बघितला तर चौदाच्या निवडणुकीत नेमकी भाजपची नामची होती शेवटचे फॉर्म भरायला शेवटचा दिवस बाकी असताना एक दिवस आले म्हणजे भाजपचे कार्यकर्ते वेगळे लढले म्हणजे भाजप वेगळं लढलं सेना वेगळं <laughs> लढले आणि लढूनच्या लढून झाला मला वाटतं आठ नऊ हजार मताचं डिफरन्स म्हणजे मला कमी मत पडली त्यावेळेस आणि मग मला वाटते चौदा ते एकोणीसचा काळ ते बरचसं काही शिकवणार होता माणसाला म्हणतील की फक्त जसं विजय शिकवत नाही तसं पराजय मी शिकवते ते नऊ ते म्हणजे चौदा ते एकोणीसच्या काळात सुद्धा बऱ्यापैकी मला शिकायला मिळालं की बाबा आपण खा आमदार म्हणून पदावर असताना प्रत्येक व्यक्तीचा आपल्याकडे बघणं बोलणं कसं असतंय अधिकाऱ्याचं बघणं बोलणं कसं असतंय आणि ज्यावेळेस आपण एखादं पद ग्रहण करत नाही सामान्य माणूस म्हणून जगतो त्यावेळेस आपल्याकडे बघायचं बोलायचं कशी पद्धत असते या दोन्ही गोष्टीचा डिफरन्स मला बघायला मिळाला एवढं एवढा आहे की काम मात्र मी कधी सोडलं नाही कदाचित चौदा ते एकोणीस म्हणजे मी तुम्हाला उदाहरण सांगतो माझा रिझल्टच्या दिवशी होता विधानसभेचा त्या दिवशी गाफारबाई म्हणून आपली सिमेंटचे व्यापारी आहेत बघा त्यांचं लग्न होतं आणि नेमकं रिचर्टच्या दिवशीच लग्न होतं ती तर त्यांनी मला म्हणली दादा आता निकालाच्या दिवशी लग्न आहे म्हणलं का तुम्ही काळजी करू नका गाफारबाई मी येतो म्हणलं निकाल काय काय लागेल येतो म्हणलं मी लग्नाला आणि मी पडलेलो होतो पराभूत चालतो नऊ हजार मग मला कमी पडली होती विधानसभेला तरी सुद्धा त्या लग्नाला मी चार वाजताच्या का साडेचार वाजताच्या लग्नाला मी गेलो होतो म्हणजे मी हाताशून बसलो नाही कधी की आता पराभव झाला ना आता काय करायचं म्हणजे अगदी पराभव झाल्याचे म्हणजे मतमोजणी बाहेर आलो की मी लगेच माझं माझं काम चालू केलं तर चौदा ते एकोणीस मध्ये मी त्याच पद्धतीनं काम करत राहिलो थोडं आपलं आत्मचिंतन बी केलं की बाबा आपण आपल्या सतत काय सुधारणा करणं गरजेचं आहे किंवा एखाद्या कामासाठी अधिकाऱ्याला किती टोकापर्यंत जाऊन चिडणं अपेक्षित आहे कारण त्याचा फटका बसत होता ना कदाचित अधिकाऱ्यांना जर गोड करून काम केलं असतं तर मला वाटतं ते आठ नऊ हजार मत सुद्धा कवर झाली असती कारण नऊ हजार मत म्हणलं तर राजवती चार हजार साडेचार हजार मग तशाच फरकत राहते पण मग तिथून माझ्या सुद्धा ना करून घेतली की बाबा काम करत असताना आणि लोक इतकी हुशार असते ती त्यांची म्हणजे आपण कोणतो नाही त्याचं काम असतंय आता मला आता दुसरं सांगतो आता मी आहेत काय पाटील आम्ही सगळेजण काम करतोय तर काय लस काम सांगणार पुन्हा मला एकदा सांगणार आणि पुन्हा म्हणणार तर तुमच्या भाषेत बोलाव त्याची इच्छा जास्ती कि त्याच्यावर कुठे ही नव ते चौदा बाहेर नव्हतं ती जाळच करायचं म्हणजे माणूस काम घेऊन आला की अधिकारी शंभर टक्के चूक आणि माणूसच बरोबर आणि मी त्याच ऐकायचं त्या अधिकारीच काय चुकेच नव्हतं त्यालाच बोलायचं फड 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 बोलायचं त्याच्यामुळं आता मात्र मी शिकलो की बाबा ही कधी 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 जण तिचं काहीतरी दुखण असते ना अधिकारी अंगावर कसं खासदाराला घातलं आमदाराला घातलं ह्याचा एक आनंद करा असते असेही पाहून ना काय काय सगळेच नाहीत पण जिथं अन्याय होत तिथं आज भी चुकत नाही बोलायला आणि जिथं समजा काही टेन्शन करून करायला लागलं तर तेवढं मात्र थोडं समजून घेऊन तेव्हा दोन्ही बाजू आपण ऐकून घेतल्या पाहिजे कधी काम करत असताना जे समस्या सांगते त्याचीही बाजू ऐकून घेणं अपेक्षित आहे ना अधिकारी का काम करत नाही ही बाजू आपण समजून घेणं गरजेचं आहे मला वाटतं ही दोन गोष्टी मला जयाच्या आणि पराजयाच्या काळात शिकायला मिळाल्या ज्याचा फायदा मला सगळ्यात जास्त मला वाटतं एकोणीस ते चोवीसच्या टर्मला झाला आणि मी त्या दोन्ही गोष्टीचा अवलोकन दो करून काम करत गेलो आज हा एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान मात्र मला शंभर टक्के कॉन्फिडन्स होता पहिल्या दिवसापासून कारण मी डे वन पासन लोकांच्या संपर्कात होतो कोरोना आलो म्हणून मी काय घरी बसतो हो नाही किंवा कोरोनात आपण कसं बाहेर पडायचं बसतो नाही त्या दिवसापासून कामाला सुरुवात केली होती आणि मग प्रत्येक गावात जाणं आणि सहसा राजकारणी माणसं काम करत असताना मी एक बघितलं की त्याचं एक पी आर असते त्याची एक प्रमोशनची एक एजन्सी असते त्याची इमेज बिल्डिंगची एक पद्धत असते मग त्याच्यासाठी काय काय करायचं ह्याच्यासाठी सुचवणारे काही आजूबाजूचे काय म्हणायचे त्याला मार्गदर्शक तत्व लोक असते ती मला वाटतं ह्याच्या मी ह्या बांधगडीत मी कधी पडलो मी कायमस्वरूपी हे काम करत गेलो आले की आलेलं काम आपलं आहे आणि आपण ते काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे कारण ती माणूस अपेक्षेने आलाय की बाबा ही काम ही अडचण माझी माझा लोकप्रतिनिधी दूर करत मला वाटतं ह्या पद्धतीनं डे वन पासनं कामाला सुरुवात केली आणि मग त्याचा परिणाम असा झाला की एका माणसाचं काम झालं तर एका माणसाला त्या गावात दहा माणसाला सांगायला सुरुवात केली मग दहा माणसं माझ्याकडे यायला चालू झालं मग दहा माणसांनी शंभर माणसाला सांगायला चालू केलं शंभर माणसाने हजार माणसाला सांग म्हणजे ती मल्टिप्लिकेशन मध्येच वाढत केलं तसं तसं कामाचा व्याप वाढत गेला सुरुवातीला नऊ ते चौदाच्या काळात मी आणि संतोष दोघच जण असायचे म्हणजे एक हमी स्तंभ असल्यासारखा म्हणजे काय जी पडत आम्ही दोघांनीच करायचं काय जी लागत ते आम्ही दोघांनीच म्हणजे पण करायचं त्याच्यात काय झालं आम्हाला काम करायची सवय लागली म्हणजे इतकी काम करायची सवय लागली की म्हणजे आता किती रोड पडला तर काहीच वाटत नाही त्याचं चला म्हणजे युज टू झाल्यासारखं केलेलं आहे आपण मग मात्र लोकसभेच्या काळात मात्र थोडी बदल केला आम्ही की म्हणलं एका विधानसभेचं काम बघणं आणि सहा विधानसभेचं काम बघणं फरक आहे मग आम्ही बॅक ऑफिस तयार केलं फक्त कमी होती माणसं तुम्हाला लगेच आज तुम्ही ऍडव्हर्टाईज केली तर उद्या कामाला शंभर माणसं येणार आहेत पण प्रामाणिकपणे काम करणार ते पाच ते म्हणजे मी तर बोलतो एक दोनच दिसतील शंभर मध्ये जी बाय हार्ट काम करू शकते पण आमच्याकडे सुरुवातीला आम्ही सगळी म्हणजे बालाजी सावंत असेल पाठी एक एक परिस्थिती जुळत गेली मुन्ना तुमचं असं इकड़ जे माम आहेत हे जे उमरगी काम करणारे तिकडचं विकास पवार म्हणून बार्शी नाईक आहे पण एक त्यांना सवय कशी कुठून सुरुवात झाली की बाबा मी स्वतः खासदार असताना एखादं काम माझ्याकडे जर आलं तर मी त्याचा पाठपुरावा इतक्या हे न करतो की बाबा असं नाही की काहीतरी काम सांगितले बघू सांगितले अधिकाऱ्याला होईल बगल असं नस नसायचं साधं साथ जरी काम सांगितलं तरी मी तिथंच ताबडतो समजा तहसीलदारकडे असेल तर तहसीलदारला कॉन्फरन्सवर घेणं त्याचं काही जे काम असेल त्याचं काम मार्गी लावून देणं ही कामाची पद्धत संतोषची कामाची पद्धत ही बाकीच्या लो सगळ्या लोकांनी अनुकरली म्हणजे अनुकरण केलं त्याचं आणि प्रत्येक जण म्हणजे माझ्याकडे जेवढा बी स्टाफ आहे एक पण पोरगा असा नाही की काम सांगितलंय बघू काय होईल ते होईल असं असं काहीच नाही प्रत्येक जण तितक्याच टाकते ना की आस, आपल्या घरातलं माणूस जेव्हा काम सांगते किंवा आपलं स्वतःचं जेवढं काम असतंय त्या कामाला जितक्या ताकदीनं आपण फेस करतो तितक्याच ताकदीनं त्या जरी माणसाचं मा काम असं तेवढ्याच ताकदीनं आम्ही फेस करतो आणि ती त्याचं सोल्युशन त्या माणसाला द्यायचं प्रामाणिक प्रयत्न करतो आणि मग अशा पद्धतीनं पूर्ण मला वाटतं एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान जी आमची सगळी काम करणारी टीम तयार झाली पुन्हा ह्या टीमचा कॉन्फरन्स कॉल बे असते किंवा तुम्हाला दिवसाचे किती फोन आले सुरुवातीला तुम्हाला सांगतो दहा फोन बारा फोन यायचे म्हणजे नवीन पोरांना पुन्हा त्या फोनची संख्या हळूहळू हळू आमची वाढत गेली मग शंभर फोनवर गेले दोनशे तीनशे असे वाढत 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 गेले पण आम्ही तसं ठेवतो रेकॉर्ड की बाबा काय काम कुठल्या माणसानं आपल्याला काय काम सांगितलं होतं त्याचं काम झालंय किंवा झालं नाही त्या पद्धतीचं सकाळी कॉन्फरन्स कॉलवर सगळ्याचं आमचं म्हणजे माझ्या असेल त्याला जवळपास आमचा तास दीड तास वरचा जायचा पण अशी शिस्त लावून त्या पद्धतीनं काम करत करत गेलो त्याचा फायदा असा झाला की सहा भंडे नोक प्रचार झाले आणि सहसा तुम्ही खासदार जर बघितले माझ्या पूर्वीचे मी नाव ठेवित नाही कुणाला पाटील साहेब पण खरंच एका खासदाराला एवढ्या मोठ्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये संपर्क ठेवणं फार कठीण काम आहे म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी पूर्ण संपर्क तर ठेवला कोरोनात फ्री ठेवला कोरोनाच्या नंतरही ठेवला आज सुद्धा उद्या सोळा तारीख लग्नाचे आहे तर जेवढे लग्न आहेत मतदारसंघातले तेवढे सगळ्या लग्नाचा डाटा येते एक रूट तयार होतंय किंवा मॅक्सिमम लग्न आपल्याला कुठल्या रूटवर आपले होऊ शकते मग समजा कधी कधी चाळीस पत्रिका कधी पंचेस म्हणजे अगदी नव्याण्णव पत्रिका पर्यंत गेलोय हायस्ट नव्याण्णव शंभरच्या पुढावून कधी खुला झाला नाही तर नव्याण्णव पत्रिका पर्यंत सूप मला एका दिवसाचे आलेले आणि त्याच्यातली सुद्धा मॅक्झिमम पस्तीस चाळीस आणि लग्न करायची पद्धत अशी की बाबा सकाळपासून काही मग जास्त लग्न असतील तर हळदीला बी काही दिवशी म्हणजे एक रूप हळदीचा रात्रीचा करून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी अशी लग्न ठेवायची म्हणजे गुन्हा असा तयार करायचा की जिथं मुलाचं लग्न आहे म्हणजे मुलाचं लग्न तिथंच राहते समजा लग्न मी लागलं नवरा नवरी बी गेले तर तुमचे घरात आपली भेट होती त्यांच्या मग असे ग्रुप तयार करायचं आणि मग त्या पद्धतीनं भेटी देत चालायचं दोन मिनिटं जरी जाऊन भेटलो तरी एक त्या माणसाची आपल्या आपुलकी तयार होती एक आपलेपणाचा भाव तयार होते अशा पद्धतीनं संपर्क करत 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 मला वाटतं एकोणीस ते चोवीस मध्ये एक अजून सुधारणा केली मला वाटत ती मी आधी काय व्हायचं लोकांचा संपर्क लोकांची कामं एवढ्यापुरतच मर्यादित राहायचं आणि मग जी कॉन्क्रीट काम आहे तुमचे समजा की जी की तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं करणं अपेक्षित आहे जसं की आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा विषय होता की जो करणं गरजेचं होतं मग त्याच्यासाठी मग आठवड्यातली दोन दिवस द्यायला सुरुवात केली कारण अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस मी आमदार कैलास पाटील आम्ही दोघंजण पण मला वाटते मंगळवार बुधवार गुरुवार दोन दोन ते तीन दिवस आम्ही मुंबईत थांबायचं कंटिन्यू आणि मग तिथं थांबून त्या कामाचा पाठपुरावा करायचा मेडिकल कॉलेजचं बऱ्याचशा त्याला सुद्धा अडथळे होत्या त्या अडथळ्याच्या शर्यतीबद्दल मी बोलत नाही पण त्या सगळ्या शर्यती पार करून ज्यावेळेस मंजुरी आली आणि ज्यावेळेस कॉलेज प्रत्यक्षात आपल्या धाराशिव मध्ये तयार झालं तर त्याचं एक आत्मिक समाधान आपल्या आपल्या मनाला असतंय आणि मग धाराशिवचं मेडिकल कॉलेजचं काम असेल hmm. दा hmm. आपला कृष्ण मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा विषय होता तर आता आता आज काय निवडणूक संपली समजा आता काय पॉलिटिकल कोण बोलणार नाही ना। मी मी बोल म्हणजे माझं एक वैशिष्ट्य आहे मी निवडणूक असू किंवा नसू जी वस्तुस्थिती आहे जी फॅक्ट आहे तीच मी कायमस्वरूपी मांडली कारण तुम्ही निवडणुकीच्या काळात जरी बोलत असाल आणि निवडणूक संपल्यावर जर वेगळं बोलत असाल तर त्याच्यात तुमचा डिफरन्स आता इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे लगेच पकडलं जात आहे तुम्ही लगेच सापडत आहे त्यामुळं एक मात्र पक्का आहे की जे बोललो आधी तीच बोललो नंतरही तीच बोललो आणि आज पण तीच बोललो त्यावेळेस कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत आपली भांडणं अशी होती की तरतूद व्हायची म्हणजे अर्थसंकल्पात तरतूद शासन करत होत पण जी काम करणं अपेक्षित आहे की ज्याच्यामुळे आपलं पाणी इथपर्यंत पोहोचणार आहे आता जसं की तुमचं धाटणीचा मॅरेज आहे मग अजून त्याला पण वाटते दहा पंधरा वर्ष झाले असतील तर नारेकर साहेबात माहीत असेल तुमचं इथला तुळजापूरचा रामदारात तलाव होती सुद्धा दहा पंधरा वर्ष झाला असेल बांध पण दहाटणीच्या बॅरेज पासून ते रामदारा तलाव पर्यंत ही जी काम आहे त्याला मात्र प्राधान्यक्रमाचं स्थान नव्हतं म्हणजे एक पद्धतीनं ताट वाढलंय पण हातानं जेवायचं नाही अशा पद्धतीचं एक आट टाकून शासनानं ठेवून होती ज्याच्यामुळे कामच करता येत नव्हती तर आमदार कॅलास पाटील आणि आम्ही पहिल्यांदा तो प्राधान्यक्रम बदलला आणि तुळजापूरचा रामदारा तलाव आणि दुराळवाडीचा जी साठवण तलाव आहे तिथपर्यंत ती प्राधान्यक्रम आम्ही ठरवला त्याच्यासाठी लागणारी जी कारण तीन पद्धतीनं कामं चालते एक मेकॅनिकल डिपार्टमेंटचं वेगळं असतंय इलेक्ट्रिकलचं वेगळं असतं आणि सिव्हिलचं वेगळं असतं टीचे इस्टिमेट तयार करणं टीव्हीचं सगळं तयार करणं त्याला मी विचारलो इंजिनियरला साधारणतः किती काळ लागलं ती मला दीड दोन वर्ष तर सहज जाते पण ती काम आम्ही साधारणतः तीन ते चार महिन्यात मी केल्यास दादा आम्ही काय करायचं कंटिन्यू आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सोय असल्यामुळं त्याचा फॉलोअप आम्हाला घेणं सोपं पडलं त्याचे इस्टिमेट तयार करणं सोपं पडलं इस्टिमेट तयार केले काम प्राधान्य प्राधान्यमाक घेतली कारण जोपर्यंत रामधारात तलावापर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत पुढचं कामच प्रोग्रेस होणार नाही आणि मग प्राधान्य क्रमांक घेतलं गेलं त्याचा जी आर जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना निघाला पण दुर्दैवानं हो अडीच वर्षातच पुन्हा गुवाहाटी मार्गे सुरत मार्गे गुवाहाटीचा प्रवास झाला झाला जा आमचं पुन्हा पण असो जरी तसं झालं असलं तरी आम्ही त्याचा पाठपुरावा मात्र सोडला नाही उशीर मात्र शंभर टक्के लागला कारण ज्या पद्धतीने इस्टिमेट करायला दीड वर्षाचा कालावधी लागला असता ते आम्ही सहा महिन्यात करून घेतलं होतं तर टेंडर सुद्धा काढून त्याचं काम प्रोग्रेस करून आमची अपेक्षा होती की दोन हजार चोवीसच्या महिन्यात आपल्याला ती पाणी रामदार तलावपर्यंत आणून टाकायचं ह्या भूमिकेतनं मी काय आम्ही दोघे त्या कामाचा अतिशय प्रामाणिकपणे पाठपुरावा करत होतो आणि आता थोडस सरकार बदलल्याच्या नंतर थोडं चौथीच्या लेकरांनी वागवायचं प्रकार असतंय ती काय वागणं झालं शेवटी पाणी आलं पाहिजे पाणीपर्यंत पर्यंत म्हणजे ही भूमिका होती त्याच्यासाठी ही प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या काळात केले फक्त पहिल्या टर्म मध्ये ह्या टर्म मध्ये एवढाच फरक आहे की कॉन्क्रीट काम करण्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचलली आरडीएसएस ची योजना आहे तुमची कारण लाईटच्या अडचणी आली आता लाईटच्या अडचण नुसतं आम्ही किती जरी तर लाच सोल्युशन मिळणार नव्हतं त्याच्यासाठी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या जिल्ह्याचं वाढवणं गरजेचं होतं आणि ती वाढवायचं असेल तर त्याला भरीव निधीची गरज होती ते तर तेराशे तीन कोटी रुपयाची तरतूद च्या माध्यमातून तयार करणं असो पुन्हा चौ अजून एक महत्वाची गोष्ट सोलापूर तुळजापूर दहारा सुद्धा रेल्वे मार्ग त्याच्या प्रोसेडिंग सुद्धा आहेत आता ही थोडंफार वर्किंग मला कळलं असा मुळ मी थोडं लक्षात आलं बरं का की आपण दिसतं कधी काम करून उपयोग नाही लोकांना कॉन्क्रीट काम करणं सुद्धा म्हणजे आपण केलेलं काम पण लोकांकडे जाता आलं पाहिजे दाखवता कारण तसं असते राजकीय काम म्हणजे ती श्रेय श्रेयची कुतरवड लागलेली असते आणि माझं काय व्हायचं काम करायचं काम करायचं पण त्याचं कधी काय म्हणायचं रेगॉर्ट ठेवायचं नाही काय नाही तिथून मात्र मी उपचार झालो मला वाटते सोलापूर तुळजापूर धाराशिव शिव रेडिओ मार्गाच्या प्रत्येक मिटिंगचं प्रोसिडिंग आज की इलेक्ट्रॉफिसकडे आहे किंवा काय अडचण आली होती काय करायचे आणि काय केलं त्याच्यात खासदाराच्या निर्देश आहेत त्याच्यात कलेक्टरचे निर्देश आहेत अडचण काय आली त्याचं रेकॉर्ड आहे आणि प्रत्येक महिन्याला बैठक घेतली आपण कारण महसूलचे अधिकारी रेल्वेचे अधिकारी असा एकत्रित आपली ती बैठक चालायची ती काम त्याला त्याला सुद्धा जी गती मिळाली त्याच्यात शंभर टक्के ह्या बैठकीचा वाटा आहे विभागीय बैठक असतील तिथेही तेवढ्या वेळ द्यायचं तिथेही त्याचं कामाचं आउटपुट काढून घ्यायचं पुन्हा विम्यासारखा प्रश्न आला विम्याच्या बाबतीत आता खरं सांगतो खरंच ही प्रधानमंत्री फसल विमा योजना का नाही ही ती कंपनी दालजीनच आहे कारण त्याचं जी सगळं तुमचं ही काढलेलं आहे का काय म्हणायचं करार जो झालाय केंद्र सरकारमध्ये आणि विमा कंपन्यांमध्ये त्याच्यात जेवढे आटी शर्ती नियम आहेत हो की सगळे कंपनीला तसं बेनिफिट होईल अशाच पद्धतीचे आहेत आणि त्याला जर आपण मागोवा घेतला की आजपर्यंत जसं प्रधानमंत्री फसल विमा योजना चालू झाली त्या दिवसापासून कंपनीनं प्रीमियम घेतलं किती आणि त्याच्यामधल्यात कंपनीनं क्लेम सेटल केले किती त्याचा जर मागोवा हो घेतला तर कंपनी मला वाटते पाच पाच दहा दहा हजार कोटीच्या नफ्यात असतील तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतं मला वाटतं त्या योजनेचा सरकारनं बदल केला पाहिजे त्याच्या बाबतीत आमचं सरकार असताना आम्ही ते ऐंशी एकशे दहाच लिमिट आणलं होतं म्हणजे कंपनीला प्रॉफिट कम व्हायला आणि नुकसान भरपाई द्यायला बी लिमिट एक प्रकारचं बंधन त्या ठिकाणी घालायचं काम म्हणजे एकशे बीड पॅटर्न ज्याला का आपण ती त्याचं आणि त्याच्यात बसवायचं आम्ही केलं होतं पण शेवटी कसं असतं ते सरकार काय म्हणायचं सत्यपूर्ण शांत काही चलत नाही त्यामुळे ती रिवाडायचं काम चालू होतंय आता सुद्धा बघा तुम्ही काहीच <laughs> ती परिपत्रक काढायचं गरज नाही पण कंपनीला फायदा होतोय म्हणून परिपत्रक केंद्र सरकारने काढले मी दिसताना असं दिसतंय की सामूहिक नुकसान झाले असं ग्रहित धरून तुम्ही नुकसान भरपाई द्या पण त्याच्यासाठी जी सूत्र वापरले त्या सूत्रानुसार परिस्थिती अशी येणार आहे की जी तुम्हाला अग्रिम मिळालाय पाच हजार म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये म्हणजे जो काय मिळालाय त्या अग्रिम मधलेच पैसे शेतकऱ्याला परत द्यावे ला लागतील कंपनीला त्या सूत्रानुसार अशी परिस्थिती आहे त्यामुळे अशा ज्या फुट्या मारायचे प्रकार होते का म्हणजे ते खरंच दुर्दैवी आहेत मला वाटतंय अशा बारीक गोष्टीकडे सुद्धा लोकप्रतिनिधीचं लक्ष असणं गरजेचं आहे आणि मला अडचण मोठी काय ते सांगतो आता धाराशिवचा एक जिल्हा पुन्हा तुमचा लातूर सोलापूर त्याला खंडपीठ येत आहे मुंबईचं त्याला खंडपीठ येत आहे संभाजीनगरचं लातूरचं हेच भाग आहे मग आता आता ते तिन्ही पातळीवर लढायला सुरुवात केली आम्ही आता नेमकं काय व्हायचं धाराशिवचा विषय व्हायचा आणि मग त्या पद्धतीनं बार्शीमध्ये मध्ये इम्प्लिमेंटेशन करायला थोडस अडचणीचं असायचं पण ती सुद्धा करायला आम्ही हळूहळू सुरुवात केली ज्याचा फायदा बी झाला मला वाटतं बार्शी करून सुद्धा मान्य करते की विमा कधी पूर्वी मिळत त्यांना म्हणजे विम्याचं सांगते बांधकड्यां माहिती नव्हतं त्यांना विमा असलं काय बांधडायला तर त्यांना सुद्धा ती मिळायला सुरुवात झाली आणि मला एक वाटतंय की सरकार नावाच्या यंत्रणेनं आपण राबवलेल्या योजनेचा आपण सुद्धा मागोवा घेणं अपेक्षित आहे ना की आपण योजना आणली पण त्या योजनेचा बेनिफिट जर कंपन्यांना सुद्धा असतील तर त्याच्यात सुधारणा करणं सुद्धा सरकारची जबाबदारी आहे ना सरकारमध्ये जी बसलेले प्रमुख लोक आहेत त्यांची जबाबदारी येते असं नाही की बाबा चाललंय चलत राहायचं असं नाही हजारो कोटी रुपये कंपन्यांना पग होतात आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी तुम्ही जर तोंडाला पानं पुसत असतात तर मला वाटतं ती सुद्धा योग्य नाही तिथं सुद्धा ते अवलोकन व्हायला पाहिजे हा एवढं मात्र आहे की मागच्या एकोणीसशे चोवीस मध्ये असं होतं सो कायदा पाचवी बहुमत होतं व्हायचं बहुमत व्हायचं बहुमत आमचं मतदान सुद्धा मागायचा काही विषय नसायचा निघाली पुढं पण आता मात्र मला वाटतं की आता पहिलं अधिवेशन येणार आहे आता एक सक्षम विरोधी पक्ष मला वाटतं तिथं आहे आणि लोकशाहीमध्ये सक्षम विरोधी पक्ष हा असाच पाहिजे विरोधी पक्ष जर नसेल आणि निरंकुश सत्ता असेल तर मला वाटतं कुठल्याही जनतेचं त्याच्यातनं भलं होऊ शकत निरंकुश निरुशतेचं रूपांतर कशात होतंय म्हणजे माणसाच्या डोक्यात कशी हवा जाती ती मला वाटते आखे देशांना अनुभवलेली आहे फक्त देशाने नाही ना जागतिक पातळीवर सुद्धा जर आपण अनेक उदाहरणं घेता येईल रशिया सारख्या देशाचं उदाहरण घेता येईल चीन सारख्या देशाचं उदाहरण घेता येईल आता त्याच्यातनं फायदा होतोय का नुकसान होतंय आता तिथं लोकशाहीच अस्तित्वात नसते म्हणून आपल्याला ते जावं दुखून करता येणार नाही पण मला वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळवतात असताना काही सहजासहजी कुणालाच मिळालेलं नाही अनेक लोकांनी हौदात्मक पथक घातलंय अनेक लोकांनी प्राण्याची आहुती दिली आणि फार कष्टातनं हे स्वातंत्र्य मिळालंय मला वाटते देश ती स्वातंत्र्य टिकवण्याच्या बाबतीत किती जागरूक आहे मला वाटतं ह्या वेळेसच्या निकालावर बऱ्यापैकी सगळ्याला अंदाज आला असेल आणि हि तर कोणच बालिकेला नाही आणि तर कोणच देव नाही म्हणून असं समजायचं कारण नाही की मी आलो म्हणजे लोकांना गृहित कुणालाही राजकारण करता येणं शक्य नाही त्याची चुलूक लोकशाहीच्या माध्यमातून लोकांनी दाखवली मला वाटते मी स्वतः काम करताना तर मी कधी असं माझ्या डोक्यात म्हणजे या एकदा आमदार झाल्यावर ती थोडं हवेत चालू चालू करते दुसऱ्यांदा झाल्यावर कुणा तिचं पार्टी टिकतच नाही तिसऱ्यांदा तर का कोणा नाही त्याला वाटतं हे काय आपलं जाय सगळं ती कधी हवा कुठल्याही लोकप्रतिनिधींना डोळ्यात डोक्यात न जाऊ देता मला वाटतं जमिनीवर राहून जमिनीवरच्या लोकांसाठी जर काम केलं तर शंभर टक्के ती फलदायी असते तर म्हैसर आता काय एवढ्या वेळात सांगणं शक्य नाही बऱ्याचशा गोष्टी आहेत माझं सांगत बसतो तर आपला दिवस इथंच जायचा त्यामुळं फक्त काही प्रामुख्याने आलेले अनुभव मला सांगितले अजून येईल आपण आश्वासन देताना सुद्धा जी होईल ती सांगणं गरजेचं आहे नाहीतर काय असतो निवडणूक आली का आता माझ्याकडे सुद्धा बोलित की तुम्ही बघा गावात जाऊ देत पुढारी निवडणुकीच्या टायमाला त्याला जळगाव म्हणून पाऊस येतो आबा लगेच आम्ही समुद्र हे आता उद्या आणू चालू दुसरा चालू डोंगर तयारच करू असं असते मला वाटतं तिथं आपण वाचलं पाहिजे जी करणं शक्य आहे तीच आपण बोललं पाहिजे आणि जी, जी बोलले तिथं जीवाच रान करून ती पाळलं पाहिजे मला वाटतं ह्याच्या बाबतीत थोडं काय काय मी अजून नेते मंडळीचा बराच अभ्यास केलाय की चाळीस चाळीस वर्ष योग्य सांगते ती आणि लोकांना वाटतं ती फार सुपिस्टिकेटेड आहे विजन फार त्यांचं प्रगल्प आहे असं विजन प्रगल्प दिसत सांगण्यानं होत नसते आपण प्रत्यक्षात करतो किती काय त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन करतो ह्याच्याकडे पण लोकांचं लक्ष असतंय पण जर वेळेस लोकांना मुखात काढायचा उद्योग जे असते ते फार काळ काही काही चलत नाही त्यामुळे लोकांना जे करणं शक्य आहे तेच आपण सांगितलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे आता मागच्या वेळेस मला मी मोठ्या ह्याच्यात देत दहा हजार किती रोजगार तयार करणार वाट पण पण दहा हजार रोजगार तयार करायला काय काय करावं लागतं ती पुन्हा लक्षात आली दहा हजार रोजगार तयार करणं म्हणजे नुसतं भाषण करून जमत नव्हतं बाबा त्यासाठी प्रयत्न केली ते मी राजभाऊ सांगतो की अरविंद सावंत साहेब आपले आवजोडून उद्योग मंत्री होते त्यावेळेस तुमचं इलेक्ट्रिक बस मॅन्युफॅक्चरिंगचा प्रोजेक्ट होता ती आणि तिथं मी त्यांना म्हटलं होतं की साहेब आपल्याकडं पाण्याची कमतरता आहे त्यामुळे ज्या उद्योगाला पाणी लागणार नाही असा जर व्यवसाय तुम्ही आमच्याकडे आणला तर ती चलू शकते त्या दृष्टीने बरचस पुढं बी गेलो होतो पण पुन्हा महाविकास आघाडी झालं तिथं तिला राजीनामा ती बी गेलं असेल मी काय म्हटलं पुन्हा आणि पुन्हा मग त्याचं मात्र ज्या पद्धतीनं फॉलोअप म्हणणं किंवा आपल्या हक्काचा मिनिस्टर असणं आणि आपण त्याच्याकडनं काम करून घेणं आणि परत अपरिचयाचा मिनिस्टर येणं आणि मग त्याच्याकडनं काम करून घेणं त्याला बऱ्याचशा गोष्टी त्याला मर्यादा पडतात आणि आताच्या राजकारणात काय झालंय सत्ताधारी पक्ष म्हणजे इतका आपण म्हणजे डोक्यात गेले सगळ्याच्या की ती सत्ताधारी पक्षाचा आमदार खासदार असल तर त्याच्या मतदारसंघात निधी द्यायचा विरोधी पक्षाचा असला बरेच संविधानिक पद असलं तर त्याला मात्र आपलं सौदीच्याक्रम त्याला वागवायचं आपलं जसं असत तसं बघ तुझं आणि आता जे सुद्धा तुमच्या ह्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात तुम्ही जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात दिसून येते मला वाटतं प्रत्यक्षात असं नसायला पाहिजे ठीक आहे एक uh, सत्तर टक्के ऐंशी टक्के तुम्ही त्यांना द्या आम्हाला पन्नास साठ टक्के द्या दहावीस टक्केचा फरक आपण समजू शकतो पण निवड काहीच द्यायचं नाही आणि दुसऱ्या याला भरभरून द्यायचं मला वाटतं ही वागणं सत्ताधारी लोकांचं सुद्धा योग्य नाही कुणाची काय सत्ता अस ना कारण कायम कोणच सत्तेच राहत नसते आणि कायम कोणच विरोधात राहत नसतं ही प्रोसेस अखंड निरंतर चलत असते तर त्याही पद्धतीचं गोष्टी मला वाटतं सुधारणा असणं अपेक्षित आहे एवढं मात्र आहे लोकप्रतिनिधी ही पद अतिशय जबाबदारीच आहे त्या लोकांचं पाच वर्षाचं भवितव्य आपल्याकडे असते आता मी एक एक प्रोजेक्टचा तुमचा अभ्यास केला हे सुरत चेन्नईचं म्हणजे त्याच्यात किती लोकांचं भवितव्य अवलंबून आहे किती लोकांच्या जमिनी जाणार आहे त्यांना मिळणारा जो मोबदला आहे तुमचं परत आपल्या रेल्वे मार्गाच्या बाबतीत सुद्धा मला वाटत त्या ठिकाणी आपण स्वतःला ठेवून बघणं गरजेचं आहे की माझी जमीन चालली स्वतःची आणि त्याला मिळणारा रेट आणि त्या माणसाला मिळणारा रेट मला वाटतं तिथं आपण त्याची किरकिर मानण्यापेक्षा आपण स्वतःला तिथं ठेवून त्या ठिकाणी ठेवून त्याचा विचार करून आपण त्याच्यातनं सोल्युशन काढणं अपेक्षित आहे ज्याच्यामुळे आपण बघितलं असं रेल्वे मार्गाच्या बाबतीत सुद्धा बराचसा संघर्ष झाला तिथं कधी कधी आमच्या अंगावर मी आणलं की ह्यांना प्रोजेक्ट होऊ द्यायचं नाही म्हणून काहीतरी कुणाला काढायला लागले पण त्याची भावना आमच्या अजिबात नव्हती आमची भावना इतकीच होती की थेट खरेदीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या रेल्वे मार्गाचं जर भूसंपादन झालं असेल आणि त्या शेतकऱ्याला जर पाचपट मोबदला मिळाला असेल तर मग आपल्या धाराशिवच्या शेतकऱ्यांनी नेमकं काय गोडा मारले की तुम्ही ते चौपटीनं आणि कंपल्सरी न जी की प्रोसेस तुम्ही थेट खरेदीनं सुरुवातीपासून अंमलबाजी केली ती तुम्ही अचानकच प्रोसेस बदलली आणि ह्या पद्धतीनं ती घेतली त्यामुळं शेतकऱ्याचं जिथं नुकसान होत त्याच्या बाबतीत मात्र आपण लोकप्रतिनिधी यांना ना त्यांना आम्ही जागरूक बी राहिलो त्याच्यासाठी आवाज बी उठवला जिथं जिथं काम करणं अपेक्षित आहे तेही केलं काही लोकांना कोर्टातही पाठवलं कोर्टाच्या त्याचे काही निवाडे आले त्याचा फायदा आपल्या लोकांना भवितव्यावर किंवा भविष्यावर त्यांना मिळणाऱ्या पैशांच्या बाबतीत मोबद त्याच्या बाबतीत निश्चितपणे होणार आहे अजून एक गोष्ट मला सारखी लक्षात येते की आपल्याकडे कृष्ण मराठवाड्याची कामं चालू आहेत लोकांच्या जमिनी अधिग्रहण केल्यात दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालं तरी त्याचे पैसे मिळत नाही तर ती सुद्धा आता म्हणजे वॉर फुटिंग वरच बाबा ते सुद्धा प्रोसेस आहे ती चेन आहे जी माणूस विशिष्ट काही प्रकारचं त्यांना निवड दाखवत त्याच माणसाचं कागद घ्यायचा त्याच माणसाचं कागद पळवायचा त्याच माणसाची मागणी मंत्रालयातून करायची त्याच माणसाला मंत्रालयातून पैसे द्यायचे आणि त्याचे पैसे काढून द्यायचे मी आता काही प्रकरण धक्कादायक आहेत की लँड ऍक्विशन उशिरा झालेला असताना त्याचा बोबदला मिळालाय पण आधीच्या लोकांची पैसे पर्यंत दिलेली नाहीत मला वाटतं ह्या सुद्धा काही गंभीर बाबी आहेत मग आता ती घेई नाही हातावरच घेत नाही ती सगळं म्हणजे पूर्ण तिची लिस्टच तयार करायची की जिल्ह्यात जेवढ्या प्रकल्प शासनाचे राबलेत आणि ते प्रकल्प राबल्याच्या नंतर जी जमिनीचं अधिक्रहण झालंय त्याच्या उतरत्या क्रमानं किंवा हे जे अधिक्रहण पंधरा वर्षापूर्वी झालंय त्याला मोबदला मिळालं का नाही त्या फॉर्म मध्येच तयार करायचं आणि मग त्या संबंधित विभागाला प्रश्न करायची की काय झालं आहे मला वाटतं त्या पद्धतीने गेल्याशिवाय काही ही काम आता वेगळं होणार नाही